नमस्कार. तर आज आपण पापरी या गावात अलोवेरा ऑर्गॅनिकच्या हर्बोविटा ब्रँडचं फायटॉन ज्यूस या चाचांना आपण गेल्या 6 महिन्यापूर्वी आपण वापरण्यास दिलेला आहे. तर 6 महिन्यापासून ते कंटिन्यू वापरत आहेत. तर त्यांना त्यांच्या आरोग्यावरती काय फरक झालेला आहे तर ते आज आपण जाणून घेऊयात. जमीर सर नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः ओळख करून द्या.
मी जमीर अमजद मुलानी, राहणार पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बरोबर. त्या आपल्या तुमच्या वडिलांना ज्यावेळेस आपण फायटॉन ज्यूस द्यायचा होता त्या अगोदर त्यांना समस्या काय होत्या?
हा. हो. ह्या फायटॉन ज्यूस देण्याच्या अगोदर ह्यांना समस्या होत्या की ह्यांना एकतर बीपी होती, बीपी आणि शुगर, ह्यामुळे यांना पॅरालिसिस अटॅक आले तर कमीत कमी 14 अटॅक आल्यामुळं ह्यांना उठता बसता येत जास्त येत नव्हतं, म्हणजे उठता बसता येतच नव्हतं आणि पचन जास्त होत नव्हतं, पोट दुखायचं, जास्त भाकर खात नव्हते, भाकरीचा त्रास व्हायचा, म्हणजे जास्तीत जास्त त्रास होता यांना. आणि आम्ही दवाखान्यात दाखवलं होतं पण जास्त फरक पडत नव्हता.
दवाखान्यात किती खर्च केला तुम्ही?
दवाखान्यात आम्ही कमीत कमी 1-1.5 लाख केला.
ओके, म्हणजे दवाखान्यात सुद्धा भरपूर केले तुम्ही.
हा.
मग ज्यावेळेस आपण हा फायटॉन ज्यूस दिलाय त्यावेळेस चाचा, ज्यावेळेस तुम्ही फायटॉन ज्यूस घ्यायला चालू केला, बरोबर,
हो.
हा.
त्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवायला लागले तुम्हाला?
जितके मी 1.5 लाख रुपये खर्च करून दवाखाने केले त्याच्यात खर्च मला काही फायदा झाला नाही. जेव्हापासून ही फलटण ज्यूस प्यायला लागलो, 1-2 महिन्यानं एक 15 दिवसानंतर लय जाणवायला लागलं.
म्हणजे तुम्हाला अन्नपचन व्यवस्थित सुरुवातीला झालं ना?
पर अन्न पचन व्हायला लागलं, जेवण जायला लागलं, चालता यायला लागलं, फिरता यायला लागलं.
हां. हां. ओके. पहिलं जेवण किती करत होता अगोदर?
अगोदर जेवण करत होतो लय लय अर्धी भाकर, आणि अर्धी भाकर खाल्ली आता की अशी जळण व्हायची आतनं, आणि मला ती गोळी खाल्ल्याशिवाय मला जेवणच जात नव्हतं.
आता किती करता? हां.
ती गोळी खाल्ली की एक तासाभरानं नीट व्हायचं आणि परत जेवण व्हायचं.
मग आता फायटॉन ज्यूसनं काय होतं?
एकदम पहिल्यासारखं नॉर्मल झालं.
हां. म्हणजे गोळीची गरज पडलीच नाही पुन्हा तुम्हाला?
गोळीच नाही, फक्त एकच गोळी घेतो ती बी बीपीची.
हां. म्हणजे एकंदरीत या ज्यूसमुळे तुम्हाला काय झालं की बाबा अन्न पचन व्यवस्थित, भूक चांगली झाली आणि जेवण पण भरपूर चाललं, बरोबर?
नाही तर भरपूर झालं.
आणि तुम्हाला असं पण सर जमीर सरांनी सांगितलं की बाबा तुम्हाला उठता बसता येत नव्हतं, तर ते आज आज कसं काय वाटतंय तुम्हाला?
<coughs> काही मला उठता बसता येत नव्हतं, दोघा जणांना उठवून न्यायला लागत होतं.
हं. हां.
जेव्हापासून ज्यूस चालू केला ही तेव्हापासून आता मला कुणाला धरायला लागत नाही, काय नाही. उठतो, बसतो, जातो बाथरूमला, चालत चालत धरत धरत बाथरूम करून येतो, लागतं टेकत टेकत बाहेर फिरून येतो मी.
म्हणजे आता स्वतः स्वतः उठता बसता सगळी कामं स्वतः करता.
स्वतःच्या स्वतःच्या आता हिमतीवर करतो मी.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत ह्या ज्यूसमुळं अंगामध्ये ताकद आल्यामुळं तुम्हाला सर्व गोष्टी तुम्हाला सुखदायक झाले आता सध्या.
अंगात ताकद म्हणजे जेवणच जायला पचन व्हाय, पचन क्षमता सगळी तयार व्हायला लागली.
तयार व्हायला लागले.
त्याच्यामुळे जेवण ही सगळं शरीरातली सगळी वस्तू चालू झाली. पचन क्षमता चालू झाली तर सगळं चालू झालं.
म्हणजे तुम्ही एकंदरीत पूर्णपणे फायटॉन ज्यूस वरती समाधानी आहात.
एक नंबर.
एक नंबर आहे. म्हणजे आपले जे
फलटण ज्यूस आणल्यापासून 1 लाख रुपये खर्च होत होता मला दवाखान्यात.
अगोदर आणायला.
अगोदर. आता ती काहीच नाही.
काहीच नाही, फक्त ज्यूसच आपलं चालू आहे.
फक्त ज्यूस आणि एक बीपीची गोळी, दुसरं काही नाही.
ओके. तर तुम्ही जे तुमचा अनुभव शेअर केला आम्हाला, त्या अनुभव दिल्याबद्दल तुमच्या आम्ही कंपनीच्या वतीनं आभार व्यक्त करतोय. धन्यवाद.